नमस्कार, मी Rohit Pawar, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष. मी व महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन सर्व अपेक्स बॉडीचे मेंबर्स, डिस्ट्रिक्ट असोसिएशनचे मेंबर्स, क्लब मेंबर्स यांनी सगळ्यांनी मिळून एक निर्णय घेतला आहे की महाराष्ट्रातला पुढचा मुलगा नाही तर मुलगी असे फास्ट बॉलर्स आपल्याला एका कॉम्पिटिशनच्या मदतीने निवडायचे. आपण विविध कॉम्पिटिशन घेतो, त्याच्याकडनं तर आपल्याला येतातच, पण आपण एक महा स्पीड स्टार स्पर्धा घेत आहोत. लहान गटासाठी सुद्धा, मोठ्या गटासाठी सुद्धा, मुलींसाठी आणि मुलांसाठी सुद्धा. त्यामुळे या स्पर्धेमध्ये याचे डिटेल्स या व्हिडिओ नंतर आपण देत आहोत. त्याच्यामध्ये तुम्ही स्पर्धेत सहभाग घ्या, मोठ्या संख्येने घ्या. आत्तापर्यंत नऊ हजार मुलामुलींनी याच्यामध्ये रजिस्ट्रेशन केलंय आणि तो वाढतच जाणार आहे. पण संधी सर्वांना असेल, पारदर्शक प्रक्रिया असेल आणि मला विश्वास आहे तुमच्यातले उद्या अनेक असे काही खेळाडू असतील जे महाराष्ट्राला रिप्रेझेंट करतील आणि कदाचित भारताला सुद्धा रिप्रेझेंट करू शकतील. अनपेक्षित गोष्टी या स्पर्धेतून घडू शकतात. आमची जबाबदारी होती संधी द्यायची, तुमची जबाबदारी आहे या संधीचं सोनं करायची. विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रिकेट.